मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये विधानसभेचा धुरा तर उडालाच, त्यामध्ये दोन महायुतीला भरघोस असं यश संपादन करण्यात त्यांना यश आलं. तर जवळजवळ दोनशे बत्तीस जागावरती त्यांना जागावर त्यांना यश मिळवता आलं. तर असं महाराष्ट्रामध्ये असे कोणते दहा आमदार आहेत त्यांना सर्वात कमी मतदान झाले आणि त्या सर्वात कमी मतावर ते निवडून आले, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी संभाजी अर्जुन तुरा या चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. असेच आपण नवनवे व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपण दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. तर दहाव्या नंबरवरती कोणते आमदार येतात त्या या व्हिडिओमध्ये, या ह्याच्यामध्ये सर्वात हे पहिले आमदार म्हणजे दहाव्या नंबरवरती शिवसेनेचे वर्सोवा मतदारसंघातून हरुण खान हे उमेदवार होते. हे उमेदवार त्यांना जवळजवळ पासष्ट हजार मते पडली. पाच आयोग प्रतिस्पर्धेपेक्षा सोळाशे मते जास्त घेऊन त्यांनी विजय प्राप्त केला. हे आहेत म्हटले तर काशीनाथ दाते. काशीनाथ दाते अजित पवार गटावर गटाकडून ते निवडणूक लढत होते घड्याळ या चिन्हावरती. तर ते पारनेर या मतदारसंघातून जे अहमदनगरचे खासदार आहेत निलेशजी लंके यांच्या पत्नी राणी लंके यांच्या विरोधात ते निवडणूक लढत होते. एक लाख तेरा हजार सातशे मतदान पडलं होतं. ते फक्त पंधराशे मतदान हा पंधराशे पन्नास या मताने फरकाने ते निवडून आलेले आहेत. तर दुसरे मतदार हे मतदारसंघ सांगायचं म्हटलं तर आठव्या क्रमांकावरती आठव्या क्रमांकावरती दिलीप वळसे पाटील. दिलीप वळसे पाटील हे हे आंबेगाव मतदारसंघातून अजित पवार गटाकडून हे निवडणूक लढवत होते. तर त्यांना एक लाख सहा हजार सहा हजार त्यांना मतदान पडलं. त्यांच्या प्रतिस्पर्धात जे देवदत्त निकम होते त्यांच्या प्रतिस्पर्धेपेक्षा पंधराशे तेवीस या मताने मताने ते निवडले. तर दुसरे उमेदवार आहेत, दुसरे उमेदवार म्हणजे माननीय एकनाथजी शिंदे. एकनाथजी शिंदे यांच्या शिंदे गट या पक्षापासून परांडा या विधानसभा विधानसभा मतदारसंघातून हे निवडणूक लढवत होते. त्यांच्या विरोधात तानाजी शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून हे निवडणूक लढवत होते. त्यांच्यापेक्षा लाख तीन हजार दोनशे चोपन्न हे इतकं मतदान देखील भेटलं होतं. त्याच्यापेक्षा त्यांनी लीड फक्त पंधराशे नऊ या मताने ते निवडून आलेले आहेत. सहाव्या क्रमांकावरती जी अटीतटीचा सामना झाला त्या अटीतटीच्या सामन्यामध्ये कर्जत जामखेड हा मतदारसंघ होता. ते म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रोहित पवार रोहित पवार यांच्या विरोधात राम शिंदे हे निवडणूक लढवत होते भाजपा या तिकिटावरती. तर इथे सुद्धा अटीतटीचा सामना झालेला होता. या अटीतटीच्या सामन्यामध्ये त्यांना बाराशे त्रेचाळीस या फरकाने फक्त ते विधानसभेत निवडून गेलेले आहेत. पाचव्या मतदारसंघावरती घ्यायचं गेलं म्हणलं तर शिरीष नाईक हे काँग्रेसच्या तिकिटावरती निवडणूक लढत होते. ते त्यांना नवापूर या मतदारसंघातून हे निवडणूक लढवत होते. सुपुत्र हे निवडणूक लढवत होते. त्यांच्या तीनशे त्र्याहत्तर मतांनी तीनशे त्र्याहत्तर मतांनी एवढंच मतदान घेऊन ते विधानसभेत आलेले आहेत. तर दुसरं सांगायला गेलं तर म्हटलं तर दुसरे दुसऱ्या क्रमांकावरती आपले काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष जे नाना पटोले आहेत, नाना पटोले हे प्रदेश अध्यक्ष काम संपूर्ण महाराष्ट्रात पाहिले. त्यांनी सुद्धा एक निवड त्यांच्या विरोधात सुद्धा अटीतटीचा सामना झाला. त्या ब्याऐंशी हजार सातशे पंच्याण्णव इतकं मताधिक्य भेटलं. प्रतिस्पर्धेपेक्षा फक्त दोनशे आठ मतांनी मते घेऊन ते विधानसभेत आलेले आहेत. तर दुसऱ्या एक नंबरला आहेत हा मुफ्ती मोहम्मद इस्माईल हे मध्य मालेगाव या मतदारसंघातून ते निवडणूक लढवत होते M I M I M या पक्षावरती. त्यांनी फक्त एकशे बासष्ट एवढे मत घेऊन ते विधानसभेत आले. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.